नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण काही विषयांवर म्हणजेच इंग्रजी का येत नाही ह्या विषयावर आपण बोलणार आहोत आणि त्याच्यामध्ये काही तुमचे कन्सेप्ट पण मी क्लिअर करून देणार आहे. बघा, कन्सेप्ट आहे तुम्हाला इट नंतर काय करायचंय, इज वापरायचं आणि त्याच्यानंतर वर्बचं थर्ड फॉर्म. बघा, हा जो कन्सेप्ट आहे हे तुम्हाला मी ह्याच्यामध्ये पूर्ण एक्सप्लेन करणार आहे. बघा, इंग्रजी तुम्हाला का येत नाही त्याचा पहिला मुद्दा तो आहे तुमचे कन्सेप्ट. बघा, आता कन्सेप्ट म्हणजे काय असतात. बघा, पहिलं जे आहे तुम्हाला टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स, ह्याचं तुम्हाला ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, ते पण कसं आलं पाहिजे, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश. बस, ओके, इथपर्यंत तुमचे कन्सेप्ट क्लिअर झाले. पण ह्याच्या पलीकडे जाऊन पण अजून काही कन्सेप्ट आहेत, त्याशिवाय तुम्हाला इंग्रजी ही बोलताच येत नाही किंवा लिहिता पण येणार नाही आणि समोरच्याने बोललेलं पण तुम्हाला कळणार नाही. जसं की पहा, पहिला जो कन्सेप्ट आहे बघा काय, it is said that, it is said that women are more tolerant than men. आता ह्याच्यातला जो कन्सेप्ट आहे तुमचा तो हा वाला कन्सेप्ट आहे, कुठला, it is said that. बघा, it is said that म्हणलं तर ह्याचा अर्थ काय होतो बघा. आता इथे इटचा आपण नॉर्मली काय शिकले, हा, ही, हे, हे की नाही, किंवा तो, ती, ते, असा आपण त्याचा अर्थ शिकलेला आहोत. बघा, पण इथं इटचा अर्थ काय, असं, काय असं. आता it is said that म्हणजेच काय, असं म्हणलं जातं की, किंवा ह्याला अजून एक दुसऱ्या पद्धतीने म्हणू शकता, असं म्हणण्यात येतं की women are more tolerant than men, म्हणजे स्त्रिया पुरुषांपेक्षा खूप सहनशील असतात, बरोबर, असं त्याचा अर्थ आहे. पण आपल्याला ही वाक्यरचनाचा काही महत्व नाहीये. आता आपल्याला अभ्यास कशाचा करायचा आहे, ह्या वाक्याचा. म्हणजे it is said that म्हणजे काय, असं म्हणलं जातं. बघा, मी तुम्हाला पहिले काय सांगितलं की तुमचे कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचे आहेत. बघा, तुमचे टेन्स आहेत, हेल्पिंग वर्ब्स आहेत. आता हे कुठल्या ह्याच्यामध्ये येतं बघा, ह्याचा काळ आहे तुमचा simplepresenttense, पण इथं आपण वापर काय केला ऑब्जेक्ट म्हणून, इट. पण इटचा आपण म्हणलं तर नॉर्मली कसा अर्थ घेतो, ते, तो, ते, ते, सॉरी ते, पण कुठं निर्जीव वस्तूंसाठी आपण वापरतो त्यावेळेस, बरोबर. पण इथं इटचा अर्थ काय झाले, असं. बघा, इटचं तुम्हाला एक कन्सेप्ट क्लिअर करून देतो. इट हे कोणाकोणासाठी वापरलं जातं. इट हे पहिलं निर्जीव वस्तू, दुसरं आहे ज्यांचं जेंडर आपल्याला माहिती नसतं त्यांच्यासाठी, आणि तिसरं जे आहे जे की लहान शिशु म्हणजे जस्ट आता त्या बाळाचा जन्म झालाय, त्या शिशूसाठी तुम्हाला काय वापरायचंय? इट वापरायचंय. ओके, बघा, पण इथं इटचा अर्थ काय झालेला आहे? असं म्हणजे इट हे बऱ्यापैकी आहे ना, काही ठिकाणी त्याचा तुम्ही अर्थही लावू शकत नाही, पण तुम्हाला ते वापरायचे तिथं. ओके, त्यासाठी तुमचं रीडिंग, रायटिंग आणि बोलणं ह्या तीन गोष्टी जर तुमच्या स्ट्रॉंग असतील तर तुम्हाला ह्या गोष्टी पटापटा क्लिअर होऊन जातील. ओके, बघा, मी इथं तुमचा एक कन्सेप्ट क्लिअर करून दिला, it is sed that. आता आपल्याला काय करायचंय, हे असेच कन्सेप्ट पाहायचे. ओके, आता पहिला मुद्दा झाला तुमचा काय कन्सेप्ट तुमचे, आहे की नाही? बघा, ह्याच्या व्यतिरिक्त पण टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स ह्याच्या व्यतिरिक्त पण काही कन्सेप्ट आहे, बरोबर, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे. आता त्याच्यानंतर काय आहे? It can't be said. बघा, दुसरं काय आहे? It can't be said. बघा, it can't be sed ह्याचा अर्थ काय आहे आधी समजून घ्या. असं म्हणलं जाऊ शकत नाही. काय? असं म्हणलं जाऊ शकत नाही. How long, how long strike will continue, म्हणजे असं म्हणलं जाऊ शकत नाही की स्ट्राईक किती वेळ चालेल किंवा किती दिवस चालेल, आहे की नाही? आता इथं दिवस नाही म्हणलं मी, पण how long म्हणजे किती वेळ चालेल. बघा, it can't be sed, आता इथं असं म्हणलं जाऊ शकत नाही किंवा असं सांगता येणार नाही. त्याचा दुसरा एक अर्थ काय? असं सांगता येणार नाही की हे स्ट्राईक किती वेळ चालू राहील किंवा चालू असेल. बघा, आपण हे बोलीभाषेमध्ये त्याचा अर्थ लावलेला आहे, पण तुम्हाला कन्सेप्ट काय हा मला क्लिअर करून घ्यायचा आहे. It can't be sed असं म्हणलं जाऊ शकत नाही किंवा असं सांगता येणार नाही. असं ज्यावेळेस मराठीमध्ये येईल त्यावेळेस बिंदास हा कन्सेप्ट सुरुवातीला घ्या आणि त्याच्यानंतर बाकीचं जे काय वाक्यरचना असेल ती तुम्ही तिथं वापरा. आता त्याच्यानंतर आहे बघा, आता हे कन्सेप्ट झाला तुमचा. ओके, मी तुम्हाला काय म्हणलं की कन्सेप्ट तुमचे क्लिअर असणं गरजेचे. टेन्स, हेल्पिंग वर्ब्स ह्याच्या व्यतिरिक्त पण कन्सेप्ट आहे. आता त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला एक सांगतो, दुसरं काय आहे, तुम्हाला दररोज काय करायचंय, daily 10 sentences I have to write.
काय तुम्हाला 10 वाक्यरचना डेली लिहायचे. बघा, हे जे तुम्ही शिकणार सगळं टेन्सेस, हेल्पिंग वर्ब्स, ह्या वाक्यरचना किंवा बाकीचे काही इतर कन्सेप्ट असतील, त्यासाठी तुम्हाला त्याचा सराव होणं गरजेचं आहे. बघा, सराव मनुष्याला परिपूर्ण करते. जसं की बघा, इंग्रजीमध्ये we can say practice makes man perfect, बरोबर. बघा, जसं तुम्ही सराव करणार तसे तुम्हाला त्याचे रिझल्ट भेटत जाणार. बघा, ही गोष्ट किंवा ही थिंग्स वाटते तुम्हाला खूप सोपी, पण ह्याचा जेव्हा आउटकम येतो ना त्यावेळेस तुम्ही विश्वासही ठेवू शकणार नाही. बघा, डेली तुम्हाला काय करायचे, 10 सेंटेन्सेस तुम्हाला वापरायचे. आता हे जो मी कन्सेप्ट घेतला, it can't be sed किंवा it is said that. आता it is said that म्हणजे काय, असं म्हणलं जातं की किंवा असं म्हणण्यात येतं की, बघा असं म्हणलं जातं की भारतामध्ये स्वतंत्र म्हणजे इंडिपेंडन्स डे 15 ऑगस्टला साजरा केला जातो, बरोबर. It is said that. मग पुढे तुमची जी वाक्यरचना असेल ते तुम्ही कंटिन्यू करा. बघा, त्यासाठी तुम्हाला टेन्स पण आणि हेल्पिंग वर्ब्स पण येणं गरजेचे आहे, ते पण कसं ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह. बघा, त्याच्यानंतरचा कन्सेप्ट आहे तुमचा काय, it is considered. काय, it is considered bad manner to make noise while eating. बघा काय म्हणतोय आपण, it is considered. आता कन्सिडरचा आधी अर्थ समजून घ्या, काय समजणे, काय समजणे. आता it is considered म्हणजे असं समजलं जातं, बॅड मॅनर म्हणजेच काय, बॅड मॅनर म्हणजे हे की तुमचं काय आहे की काय म्हणू शकतो आपण, वाईट सवय किंवा तुमचं एक आपण म्हणतो ना की तुमचे एटिकेट्स किंवा मॅनर्स हे बॅड आहेत. कधी, to make noise while eating म्हणजे आवाज करताना, सॉरी जेवण करताना तुम्ही मुखातनं जो आवाज करता हे काय तुमचे बॅड मॅनर्स आहेत असं समजलं जातं. मग अशा वेळेस तुम्हाला काय वापरायचंय, कन्सिडर्ड. म्हणजे it is considered म्हणजे काय, असं समजलं जातं. इथं पुढे दॅट लावलं की की येतं. बघा, दॅट साठी तुम्हाला काय वापरायचंय मराठीमध्ये, की वापरायचंय. ओके, काय वापरायचंय, की वापरायचंय. बघा लक्षात घ्या, कन्सेप्ट खूप सोपे आहेत, फक्त तुम्हाला त्याचा वापर करता आला पाहिजे. हे तुम्हाला मी मेन मेन सांगतोय, it is considered, it is said किंवा it can't be sed, हे आपण नॉर्मली आपल्या दैनंदिन वापरामध्ये ते बोलत असतो मराठीमध्ये. जर तुम्हाला माहिती झालं तर तुम्ही त्याला इंग्रजीमध्ये बोला. ओके, बघा असं समजलं जातं की जेवण करताना आवाज करणं ही काय तुमची एक वाईट सवय आहे. ओके, बघा, लिहून घ्या हा कन्सेप्ट, ह्या वाक्यरचना लिहून घ्या, सराव करा. त्याच्यानंतर आहे तिसरं तुमचं काय आहे, डेली तुम्हाला काय करायचंय, स्पीकिंग. 10 सेंटेन्सेस काय करायचे तुम्हाला, स्पीक करायचे. काय करायचे तुम्हाला, स्पीक म्हणजे बोलायचे. बघा, जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही इंग्लिशमध्ये, कसंही बोला, तुटकं फुटकं बोला, ब्रोकन इंग्लिशमध्ये बोला, पण बोला, कारण की बोलल्याने पण तुमचे बरेच कन्सेप्ट क्लिअर होतील. बघा, काही शब्द तुम्ही काय बघा, इंग्रजीमध्ये एवढे शब्दार्थ आहेत की ते तुम्ही काय पाठ करणार आहेत का? नाही. तर मग त्यासाठी काय होतं की ज्यावेळेस तुम्ही बोलता, लिहिता किंवा ऐकता, ह्याच्यातनं पण तुमचे बरेच कन्सेप्ट क्लिअर होऊन जातात. आलं का लक्षात? त्यानंतरचा कन्सेप्ट बघू. It is hope that he will get better soon. बघा, आता होप म्हणजे काय, आशा करणे. ओके, म्हणजे अशी आशा केली जाते की तो लवकर बरा होईल. बघा, आपल्याला हा कन्सेप्ट नाही घ्यायचा, आपल्याला ह्या दॅटच्या इकडला कन्सेप्ट घ्यायचा आहे की अशी आशा केली जाते की तो उद्या येईल, अशी आशा केली जाते की तो पास होईल. म्हणजे it is hope that he will pass in this exam, म्हणजे तो ह्या परीक्षेमध्ये पास होईल अशी मी आशा करतो किंवा अशी आशा केली जाते. बघा, अशी आशा केली जाते, त्यासाठी काय कन्सेप्ट आहे तुमचा, it is hope that. बघा, आता हे झालं वाक्यरचना. बघा, डेली 10 सेंटेन्सेस हे जे शिकवलं आहे हे जर तुमच्या कानावर पडलं, तुमचा सराव होऊन जाईल. तुम्ही ह्याच वाक्यरचना जर बोलल्या तुमचा अजून सराव होऊन जाईल, बरोबर. त्याच्यानंतर आहे तुम्हाला चौथा आहे डेली तुम्हाला 10 मिनिट्स काय करायचंय, लिसनिंग. आता बघा, लिसन, बघा काही जण म्हणतात की तुम्ही न्यूज बघा, तुम्ही मूवीज बघा, हे की नाही. मी तसं नाही म्हणणार, मी तुम्हाला बेसिक स्टेप वाईज सांगन. बघा, तुम्हाला जर इंग्रजी चांगलं जर तुम्हाला समजलं पाहिजे त्यासाठी तुम्ही सुरुवात जे आपले बेसिक स्टोरी असतात, जसे की बघा यूट्यूबला जर तुम्ही बेसिक स्टोरी जर टाकलं तर भरपूर येतात, त्या तुम्ही ऐका, लिसन करा, त्याला खाली तुम्हाला सबटायटल येतं ते पण बघा, आवाज ऐका, ते सबटायटल तुम्ही लिहून काढा, बरोबर. आणि जेव्हा ते तुम्ही सबटायटल बघता, म्हणजे सबटायटल असताना बघता ना, मग त्यावेळेस तुम्ही लिहून काढता, राईट. ते लिहून काढल्यानंतर परत सबटायटल तुम्ही ऑफ करा आणि परत ऐका, ते समोर तुम्ही लिहून ठेवलेलं, मग काय होईल तुम्हाला, अरे हा त्यांचे शब्दांचे उच्चार कसे होतात हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. पहिल्यांदा बेसिक पासून जा, नंतर मग मूवीज बघा, त्याच्यानंतर मग न्यूज बघा. कारण काय होईल की न्यूज जे रिपोर्टर आहेत ते खूप फास्ट बोलतात, त्यामुळे तुमच्या लवकर लक्षात येत नाही. मग त्यामुळे सुरुवात बेसिक पासून करा. ओके, लिसनिंग करा. बघा त्याच्यानंतरचा जो कन्सेप्ट आहे तुमचा, it is fear that more than 50 people have been killed, sorry, have been died in the accident. In the accident म्हणजे काय की अशी भीती आहे की, बघा it is feared that, याचा अर्थ काय एवढ्याचा, अशी भीती आहे की त्या अपघातात 50 पेक्षा जास्त लोक मेलेले आहेत किंवा मरण पावलेले आहेत. बघा ही वाक्यरचना खूप महत्वाची आहे. तुम्ही इथल्या हा जो कन्सेप्ट जर माहिती झाला तर ही पुढची वाक्यरचना तुम्ही कुठलाही तिथं तुम्ही सिच्युएशन घेऊन बनवू शकता. बघा, पण त्यासाठी तुम्हाला हे महत्वाचं आहे. कुठलं? It is fear that. पहिलं मी काय सांगितलं, it is said that, नंतर it is म्हणजे it can't be sed, नंतर it is considered, त्याच्यानंतर होतं it is hope that, नंतर आहे it is fear that, म्हणजे अशी भीती आहे की. बघा लिसनिंग मध्ये जर तुम्ही हे प्रॅक्टिस केलं किंवा सेंटेन्सेस या त्याच्या तुम्ही बोलल्या किंवा 10 सेंटेन्सेस तुम्ही लिहिलं तर काय होणार, तुमचा सराव होणार आणि तुम्हाला इंग्रजी हे येऊन जाणार. बघा, आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की तुमची कन्सिस्टन्सी असली पाहिजे, तरच तुम्हाला बोलता येईल, लिहिता येईल आणि समोरच्याने बोललेलं तुम्हाला लक्षात येऊन जाईल. बघा मी आज तुम्हाला एका वेगळ्या पद्धतीने म्हणजे हे सगळे मुद्दे आणि त्यासोबत कन्सेप्ट पण मी घेतलेले आणि तुम्हाला ते एक्सप्लेन पण केलेले. बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला बिंदास कमेंट करू शकता. माझं अजून एक चॅनल आहे ग्रामरचं, तुम्ही त्यावर जा आणि तिथं तुमचे काय ग्रामरचे कन्सेप्ट म्हणजे टेन्स वगैरे जे असतील ते इन डिटेल्समध्ये मी शिकवलेले आहेत. चॅनलचं नाव आहे Atul sir only English class. बघा, ह्या सेशनमधला काय डाऊट असेल तर मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण अशाच प्रकारचे कन्सेप्ट घेऊन येऊ. आणि तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.